जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, माझा दादा यावर आपण एक रॅलिकल व्हिडिओ एडिट केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ एकदम खतरनाक एडिट झालेला आहे. आणि मित्रांनो, मी अलाइट मोशन या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला रॅलिकल जे टेक्स्ट आहे ते पहिलेच तिथे ॲड करून दिलेले आहे. त्यामध्ये फक्त आपल्याला फोटो ॲड करायचा आहे, तुम्ही स्वतःचा फोटो ॲड करू शकता. एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये मी तुम्हाला आजची व्हिडिओ एडिटिंग शिकवलेली आहे. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि एका मिनिटामध्ये आपली व्हिडिओ एडिटिंग करायला शिका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचं प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या प्री व्हिडिओ पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला व्हिडिओचं डिस्क्रिप्शनमध्ये जायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळेल, तिथून तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला मी काय टेक्स्ट दिलेलं आहे ते मित्रांनो, हे टेक्स्ट ऑलरेडी इथे आहे. यामध्ये फक्त आपल्याला सेक इफेक्ट इथे ॲड करावं लागणार आहे. पण मित्रांनो, आपल्याला इथे स्टार्टला येऊन जायचे आहे. स्टार्टला नंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्हाला जो फोटो इथे ॲड करायचा असेल तुम्ही एक फोटो इथे ॲड करून घेऊ शकता. बाकी हा जो फोटो इथे प्लसवर क्लिक करून ॲड करताय, वर तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हा फोटो मित्रांनो पूर्ण व्हिडिओच्या शेवटपर्यंत इथे लावून घ्यायचे अशा प्रकारे. त्यानंतर वरती या ऑप्शनवर क्लिक करून इथे डुप्लिकेट लेअरवरती क्लिक करून घ्यायचे अशा प्रकारे. तर मित्रांनो, दोन लेअर क्लिक केल्यानंतर आपला हा जो फोटो आहे तो मित्रांनो आपल्याला मध्ये जे आपण टेक्स्ट इथे ॲड केला आहे ते टेक्स्ट आपल्याला ते खाली घ्यायचे, म्हणजे ॲडिओच्या वरती आपल्याला ते घेऊन घ्यायचे बघा अशा प्रकारे. त्यानंतर व दुसरासुद्धा फोटो आपण जो कॉपी केलेला आहे ते सुद्धा आपल्याला अशा प्रकारे इथे घेऊन घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्या फोटोच्या वरती इथे घेऊन घ्यायचं व्यवस्थित. तर बघा मित्रांनो, फास्टमध्ये मी घेऊन घेतो बघा अशा प्रकारे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, इथून चौकोन शेप घ्यायचा, वरती तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे, स्ट्रोक आणि क्लिक करून याचा कलर व्हाईट घ्यायचं, म्हणजे आपलं बॉर्डर ॲड करायचे आहे. तर बॉर्डर मित्रांनो आपला दहापर्यंत इथे करून घ्यायचे, म्हणजे लेंथ वाढून घ्यायचे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे, कलरवर क्लिक करायचे, ब्लॅक कलर आपल्या खालच्या साईडला इथे घेऊन घ्यायचं सेंटरला, आणि व्हाईट आपल्या वरती इथे सेंटरला इथे घेऊन घ्यायचं किंवा खालच्या साईडला थोडे इथे घेऊन घ्यायचे नॉर्मल अशा प्रकारे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि व्हाईट कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि वरती बरोबर क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या आपल्या इथे शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपण ही जी शेप घेतलेला आहे हा सुद्धा मित्रांनो आपल्या इथे ॲड म्हणजे जे आपण फोटो केलेले ॲड केलेले आहे त्याच्यावरती आपल्याला घेऊन घ्यायचे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला ही बॉर्डर इथे ॲड करून घ्यायची. बघा इथे आपण ही ॲड करून घ्यायची, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो जे शाडो आहे ते थोडे आपण इथे वाढून घेऊया. तर मित्रांनो शाडो थोडं वरती आपल्या इथे घेऊन घ्यायचे. बघा अशा प्रकारे मी थोडं अशा प्रकारे वरती घेतो, म्हणजे अशा प्रकारे दिसायला पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो परत इथे स्टार्टला येऊन जायचे. स्टार्टला आल्यानंतर थोडे बॅक घ्यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि जो तुम्ही लोगो तयार केला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. ते मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये, ते मी ते ॲड करून घेतो. बा अशा प्रकारे तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तर प्लसवर क्लिक करून इथे ॲड करताय, मग ट्रान्सफर क्लिक झूमवर क्लिक करून साईज इथे कमी करून घ्यायची. मी ऑप्शन क्लिक करून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा, बघा मी वरती या ठिकाणी ते ॲड केलेला आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ शेवटी यायचे, थोडे बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. फक्त आता आपल्याला सेक इफेक्ट ॲड करायचा राहिलेला आहे, त्यासाठी आपल्याला ते बॅग यायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहा, त्यावर क्लिक करून इनपुट करून घ्या. अशा प्रकारे तीन फोटोला इफेक्ट दिलेले तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो पहिल्या फोटोचं इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे, त्यासाठी पहिल्या फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घेऊन जायचे आहे. परत मित्रांनो बिटमॅप पोर्टमध्ये जायचे आणि आपण जे फोटो दोन इथे ॲड केलेले आहे, म्हणजे एक फोटो आपण के-, केलेला आहे ॲड आणि त्याला कॉपी केलेला आहे. तर मित्रांनो वरचा जो ऑप्शन पाहायला मिळत आहे, वरचा जो फोटो त्यावर क्लिक करून आता हा जो इफेक्ट आहे त्याला इथे पेस्ट करून घ्यायचा. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर ते बॅग घ्यायचे आहे. परत मित्रांनो सेक इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे तो इथे कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे बॅग घेऊन जायचे. बॅग आल्यानंतर इथे पुन्हा, अं, बिटमॅप पोर्टमध्ये जायचे. सॉरी मित्रांनो आपण शेकमध्ये गेलेलो आहे. बिटमॅप पोर्टमध्ये जायचे. बिटमॅप पोर्टमध्ये गेल्यानंतर आपण इथून जे टेक्स्ट इथे ॲड केलेलं आहे त्या टेक्स्टला आपला हा इफेक्ट करायचा आहे. बघा पहिल्या टेक्स्टवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे टेक्स्ट आपण इथे सर्व इथे ॲड केलेलं आहे ते सर्व टेक्स्टला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे शेवटपर्यंत. त्यानंतर बॅग घ्यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो मी तो कॉपी करून घेतो आणि ते बॅग घेऊन जातो. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो बिटमॅप पोर्टमध्ये जायचे आणि आपण जो खालच्या साईडला जो फोटो तुम्हाला पाहायला मिळतो त्यावर क्लिक करून आपला हा इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्यायचा. बघा अशा प्रकारे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती इथे शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.